नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा. राज्यातील पंचायत समिती कार्यालयासमोर अन्यायकारक शासन निर्णयाची संगणक परिचालकांनी केली होळी. ग्रामविकास विभागाने संगणक परिचालकांच्या तोंडाला पाणी पुसल्याने संगणक परिचालकांमध्ये असंतोष. शासनाने दखल घेऊन संगणक परिचालकांना न्याय न दिल्यास संगणक परिचालक तीव्र आंदोलन करणार, सिद्धेश्वर मुंडे. परळी प्रतिनिधी. राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाने 19 जून 2024 रोजी शासन निर्णय नियमित करून संगणक परिचालकांची नियुक्ती महा IT कडून करून पुन्हा एकदा प्रकल्पात भ्रष्टाचार करणाऱ्या कंपन्यांना काम देण्याचे घाट शासनाने घातला असून 3000 रुपये मानधनवाढ ही 15व्या वित्त आयोगातून केल्याने संगणक परिचालकांच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम शासनाकडून झाल्याने हा अन्यायकारक शासन निर्णय रद्द करून सर्व संगणक परिचालकांना ग्रामपंचायत स्तरावर कर्मचारी दर्जा व किमान वेतन देण्याच्या मागणीसाठी 15 जून 2024 रोजी राज्यातील सर्व पंचायत समिती कार्यालयासमोर या शासनाच्या निर्णयाची होळी करण्यात आली. शासनाने संगणक परिचालकांच्या मागण्या मान्य न केल्यास राज्यभर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचे राज्याध्यक्ष सिद्धेश्वर मुंडे यांनी दिला आहे. मागील सुमारे 12 वर्षापासून संग्राम व आपले सरकार प्रकल्पाच्या माध्यमातून काम करून राज्यातील सुमारे 12 कोटी जनतेच्या विविध प्रकारच्या ऑनलाईन व ऑफलाईन सेवा देण्याचे काम करणाऱ्या ग्रामपंचायतच्या संगणक परिचालकांना यावर समितीच्या शिफारसीनुसार पंचायत स्तरावर कर्मचारी दर्जा व किमान वेतन देऊन सामावून घेणे व या मागणीसाठी अनेक वर्षापासून आंदोलनाच्या माध्यमातून लढा सुरू आहे. अनेक वेळा शासनाच्या वतीने मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस व ग्रामविकास मंत्री गिरीशजी महाजन यांनी लेखी व तोंडी आश्वासन दिले होते. मानधनवाढ ही राज्य शासनाच्या निधीतून न करता ग्रामपंचायतीच्या वित्त आयोगातून केल्याने संगणक परिचालकांचे मानधन केव्हाही महिन्याचे महिन्याला केव्हा नसून या शासन निर्णयामुळे संगणक परिचालकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. त्यामुळे मंगळवारी 25 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता राज्यातील सर्व पंचायत समिती कार्यालयासमोर या अन्यायकारक शासन निर्णयाची होळी करण्यात आली असून शासनाने त्वरित निर्णय न घेतल्यास राज्यभर तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा संघटनेचे राज्याध्यक्ष सिद्धेश्वर मुंडे यांनी दिला आहे.
रद्द करा, रद्द करा. शासन निर्णय रद्द करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचा, परिचालक संघटनेचा रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. शासन निर्णय रद्द करा. महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेचा, आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.